दरम्यान अनोख्या पद्धतीने बाबासाहेबांना अभिवादन केलं जात आहे. कलिंगडावर बाबासाहेबांची प्रतिमा साकारण्यात आलेली आहे, प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी कलिंगडावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अप्रतिम अशी प्रतिकृती साकारत बाबासाहेबांना वंदन केलं. आणि यापूर्वी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रांगोळी, शब्दचित्र, स्केच, रांगोळी, त्याचबरोबर रंगीबिरंगी कागदाचे तुकडे, पेन्सिल इत्यादी माध्यमातून चित्र साकारली आहेत. फ्रूट कार्व्हिंग म्हणून कलिंगडावर केलेली ही कलाकृती, बाबासाहेबांची ही कलाकृती लक्ष वेधून घेते आणि ही कलाकृती साकारण्यासाठी त्यांना 2 तासांचा कालावधी लागलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर संदीप डाकवे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याला आणि कर्तृत्वाला अभिवादन केलेलं आहे, मानवंदना दिली आहे.